नमस्कार, आपल्या स्वयंपाकघरात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज बनवणार आहे दही वडे. तर त्याच्यासाठी पहिल्यांदा मी चटणी करून घेते, आंबटगोड चटणी. ते इथं मी चिंच गरम पाण्यात भिजायला घातली होती, अर्धा तास झालं. आणि इथं गूळ पण खिसून घेतलेला आहे. तर सुरुवातीला ही पेस्ट मिक्सरला बारीक करून घेते. हे बघा, आता इथं मी सगळं ते फिरवून घेतलं मिक्सरला आणि आता हे चाळणीमध्ये थोडं थोडं पाणी ओतून गाळून घेते. आता मी गाळलेला गूळ सगळा कढईत ओतून घेतला आणि गॅसवरती ठेवलेला आहे. आता ह्याच्यामध्ये गूळ टाकून घेते. आणि आता ह्याला शिजवून घेऊ. हे बघा, आता चटणी चांगली अशी ट्रान्सफर होईपर्यंत मी शिजवून घेतली. आता ह्याच्यामध्ये हे लाल मीठ, चाट मसाला, मिरची पावडर आणि हे साधं मीठ टाकून घेते. आणि आता हे मिक्स करून घेते. काळं मीठ काळं मीठ थोडंसं टाकून घेतले म्हणजे चवीला चटणी छान होते. अजून एक दोन मिनटं शिजवून घेऊ. आता आपली ही चटणी तयार झालेली आहे. आता गॅस बंद करून घेते. थंड झाली की आणि घट्ट होईल. आता आंबटगोड चटणी झाली. आता हिरवी चटणी करून घेऊ. त्याच्यासाठी इथं चार मिरच्या घेतल्या आहेत मी, थोडंसं आलं घेतलं आहे, तीन लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, थोडंसं दही घेतलं आहे, कोथिंबीर आणि पुदिना. आणि इथं दोन्ही मिठं घेतलेले आहेत, एक काळं मीठ आणि आपलं साधं मीठ. आता हे सगळं मी मिक्सरला बारीक करून घेते. आता इथं हिरवी चटणी तयार झालेली आहे. दोन्ही चटण्या आपल्या तयार झाल्यात. आता ही मी इथं डाळ भिजायला घातली होती, जवळजवळ तीन ते चार तास भिजवून घेतलेली आहे. आता ही कमीत कमी पाणी वापरून मिक्सरला मी वाटून घेते. आता डाळ इथं मी थोडंसं पाणी घेऊन चांगली अशी वाटून घेतलेली आहे आणि भरपूर असं फेटून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये इथं जिरे आणि मीठ टाकून घेते. पुन्हा एकदा हे मी सगळं फेटून घेते. आता ह्या भांड्यात मी कोमट पाणी करून घेतलेलं आहे, तर त्याच्यामध्ये थोडीशी हिंग टाकून घेते आणि थोडंसं मीठ, म्हणजे वडे तयार झाले की आपल्याला ह्याच्यात टाकण्यासाठी. आता कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे, तेल गरम झालेलं आहे. आता याच्यात वडे आपण सोडून घेऊ. पाण्याचा हात लावून लावून वडे मी सोडून घेते. भरपूर असं मी पीठ फेटून घेतलेलं आहे.
आता ह्याला पलटी मारून घेते. आता मध्यम गॅसवरती तळून घेते. आता तळून झालेले आहेत, मी काढून घेते आणि आता सर्व असेच बनवून घेते. आता हे वडे जे तळून झालेले आहेत ना ते हिंगाच्या आणि मिठाच्या पाण्यामध्ये मी टाकून घेते आणि ह्याला आता अर्धा तास असंच ठेवून देते. आता हे वडे पण आपले चांगले भिजलेले आहेत, त्याला असे मी दाबून पूर्ण याच्यातलं पाणी काढून घेते. आता अशा प्रकारे इथं मी दह्यामध्ये साखर घालून घेतली आणि दही फेटून घेतलं, ते माझ्याकडून दाखवायचं राहिलं तुम्हाला. आता याच्यामध्ये आंबट गोड चटणी, हिरवी चटणी, चाट मसाला आणि लाल मिरची पावडर आणि थोडीशी बारीक शेव. अशा प्रकारे आपला दहीवडा तयार. तुम्हाला जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.